Hello guys, how are you everyone? स्वागत आहे Jotsana Moon लाईव्हमध्ये. I am fine. तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा मराठीतून विचारते मी, कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त आहे, आशा करते तुम्ही पण मस्त असाल. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? मी आता स्वयंपाक करते बरं का. चणे टाकले होते भिजत सकाळी. हे बघा, काबुली मोठे चणे आहेत, मोठे चणे आहेत, हे काबुली चणा आहे, दिसत असेल तुम्हाला तर. आता बनवते मस्त मसालेदार मसाला बनवते आणि चणे बनवते. हे शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी सकाळी welcome करते मी सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. तर क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा. तर बघा, चण्याची भाजी बनवते, बढिया मसालेदार. खाऊन पिऊन राहायचं, मस्त राहायचं. आजचा दिवस आपला आहे. दिवसातून चोवीस तास आपल्याला नवीन मिळतात, त्याचा उपयोग करायचा आणि एन्जॉय करायचं. तर म्हणायचं आहे मला, तुमच्याकडे जे काही आहे ते आधी देणं शिका, देणं शिका. मग ते तुमचं वैचारिक ज्ञान असो किंवा तुमची मदत असो. मदत म्हणजे पैशाची नाही म्हणत मी, मदत मदत म्हणजे कामाच्या स्वरूपातून जे मदत होऊ शकते, तुम्ही श्रम दान करू शकता. असं ज्यांना ज्यांना मदत पाहिजे तुम्ही असं वेळेनुसार मदत करू शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी देणं शिकावं लागेल, कोणाची मदत करणं शिकावं लागेल. त्यानंतरच तुम्हाला मदतही मिळेल, शारीरिक म्हणजे वैचारिक ज्ञानही मिळेल, विचारांची देवाणघेवाणही होईल. आणि एकमेकांशी बोलत चला, म्हणजे कसं काय होते, त्याच्यातून आपल्याला वैचारिक ज्ञान मिळतं, विचारांची देवाणघेवाण होते. आणि देणं घेणं याच्यासाठी म्हणते मी, खूप लोकांना खूप असं घमंड असते, माझ्याकडे खूप आहे, माझ्याकडे खूप आहे. पण तुमच्याकडे खूप असलं तरी ते कधीच पुरणार नाही. माणुसकीच नाही, माणसंच नाही तुमच्याजवळ, फक्त खूप आहे, पैसा खूप आहे, धनदौलत खूप आहे, राहायला घर आहे, जे ऐशोआराम तुम्ही विकत घेऊ शकता, हे सगळं ठीक आहे. पण माणसात माणुसकीच नाही तर त्याला काही अर्थ नाही. तर सगळ्यात आधी तुम्ही काय करा, देणं शिका.
देणं शिकलं की येणं आपोआप सुरू होते. म्हणजे आपण कोणाला थोडं काही दिलं ना तर तो पण आपल्याला देईलच की थोडं नाही थोडं. तुम्ही एखाद्याला श्रमिक मदत केली समजा, एखाद्याचं भांडेच घासायचे, थोडेसे भांडेच घासू लागले, थोडंसं कामच करू लागलं, तोही एखादी वेळा तुमच्याकडे आल्यावर व्यक् ती पण व्यक्ती तुम्हाला मदत करू लागेलच ना. तर असं असते, मदतीतूनच मदत होत असते. आणि लोकांना खूप घमंड आहे, मी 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 मी. घमंड करून काही फायदा नाही. सगळं इथेच राहणार आहे. क्या लेके आया बंदा क्या लेके जाएगा, खाली हात आया बंदा खाली हात जाएगा. खाली हातच जायचं आहे. एकदा मी पण अशीच रुसून बसली होती एका कोपऱ्यात जाऊन. मग मला कळलं की दुनिया तर गोल आहे, घुमून फिरून तर हे सगळे एकाच ठिकाणी येणं आहे आणि दुनिया गोल आहे तर इथं तर कोपराच नाही. मग आता मी कोपऱ्यात बसून तरी काय करू, दुनिया तर गोल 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 फिरत आहे. म्हणून मी कोपरा सोडून दिला. <clears throat> मी कोपरा सोडून दिला, समजून घेतलं दुनिया गोल आहे, जे मी देईन ते माझ्यापर्यंत वापस येईल, बरोबर की नाही? म्हणून घमंड करायचं नाही. तर मी बनवते आहे चण्याची भाजी मसालेदार. याच्यात छान लसूण, जिरा, अद्रक पेस्ट बनवते, कांद्याचा पेस्ट, टमाटरचा पेस्ट नाही बनवत, टमाटर असंच टाकेन. आणि भात बनलेला आहे, दाखवते तुम्हाला. भात बनला ताजा ताजा गरम गरम. आणि आता गरम गरम चपाती आणि चना. चपाती बनवू की पुरी बनवू, पण चपातीच बनवते. खूप ऑइली ऑइली होते, ऑइली खाणं सेहतसाठी हानिकारक आहे, म्हणून मी चपातीच बनवते साधी. बाबा दादू आपला साधी चपातीच खातो, त्याला जास्त ऑइली आवडत नाही, त्याच्यामुळे मी बनवत नाही. अरे लायटर रे लायटर बाबा बोंबला की मी इथे आहो, मी इथे आहो असं सांगा की मला. हम्म बोंबलला बोंबलला मिळाला मिळाला लायटर मिळाला. ओरडला तो जोराने, भेटला मला. तर मी शोधून घेतला ना तो कुठला बोंबल ते.
क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा? तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा. बराबर आहे की नाही दादांनो, भावांनो, बहिणींनो? तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा. तर जे आहे तुमच्याकडे ते पोट भरून भरून खा. चोवीस तास तुमच्याकडे मिळतात नवीन जगायला, नवीन आयुष्य रोज मिळतं तुम्हाला. रोज पहाट झाली की तुम्हाला चोवीस तास मिळतात. त्या चोवीस तासाचा आनंद घ्या, खुश राहा, आनंदी राहा, स्वतःचं आयुष्य जगा. काही ठेवलं नाही आहे पोटाच्या भाकरीसाठी पळा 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 पळा, पण पळा पोटाच्या भाकरीसाठी, पण स्वतःचं आयुष्य पण एन्जॉय करा बरं का. आता आम्हाला तर कसं दिवस रात्र भाकरीसाठीच पळावं लागतं, वेळ खूप कमी मिळतो म्हणा पळता पळताच. पण सांगते आता, सांगावं, सल्ला द्यावं, कोणाच्या उपयोगी पडला तर, नाही का? कोणाच्या उपयोगी जर सल्ला आपला पडला तर चांगलंच आहे. त्यातून लोक किती घेतात ना किती सोडून देतात एवढं माहीत नाही. लोकांचं काय आहे, मनावर घ्यायचं. लोक गाढवावरही बसू देत नाही, लोक पैदल बी चालू देत नाही आणि गाढव उचलून पण घेऊ देत नाही. आता सगळ्यांचंच काय काय मनावर घेत फिरावं. आता जिंदगी आपली आहे तर आपणच जगायचं ना. लोक आपल्या घरातल्या गरजा थोडी पूर्ण करायला येतात. नावं ठेवायला जनता येते, घरातल्या गरजा पूर्ण करायला जनता येत नाही. म्हणून स्वतःचं आयुष्य स्वतःच जगायचं. मी ठरवलं, जेव्हापर्यंत तुम्ही स्वतः दुसऱ्यांसाठी अवेलेबल आहे तेव्हापर्यंत सगळे तुमचे आहेत. तुम्ही स्वतःहून दुसऱ्यांना दूर दूर केलं ना तर लोक आपोआपच दूर जातात, जवळ कोणीच येत नाही. त्याच्यासाठी संबंध टिकवून ठेवा. आज नाही उद्या कामं येतील, कामी नाही येतील तर नाव तर घेतील आपल्या पाठीमागे. काय असं मला वाटते, तुम्हाला काय वाटते? तुमचं तुमचं मत आहे म्हणा ते. आता हे मला सांगितलं भाजून सोलायचं लसण, तर आता याला मी प्रयत्न करते भाजून सोलायचा. काट्याने ब काटे चम्मचमध्ये फसवायचं होतं हे लसूण, पण मी आता हे याच्यामध्ये फसवलं चाकूमध्ये, आणि चाकूमध्ये फसवल्यानंतर आता गॅसवर भाजते आणि बघते किती लवकर निघते याचे छिलके. बघा तुम्हाला दाखवते.
इकडे ठेवला आहे चणे शिजायला. नमक टाकून चणे शिजवून घेते आणि मग मसाल्यामध्ये त्याला तडका फ्राय ते करते. आणि इकडे हे लसूण भाजून घेते, लवकर सोलते म्हणते आणि लसूण भाजल्याने त्रास होत नाही, नखं पण तुटत तुटत नाही. तर मी करते प्रयत्न आता. हे मला सांगितलं एका दादानी, एका दादानी म्हणजे आता मी सांगितलं असतं ना नाव घेऊन त्यांचं, पण आता त्यांना पण वाईट वाटेल, तर नाव नाही घेत. माझा व्हिडिओच्या माध्यमातून नाव घेतलं म्हणतील, तर म्हणून मी नाव नाही घेत त्यांचं. पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आज हा प्रयत्न करून बघते. लवकरच निघते म्हणत होते, सोलून लसण लवकरच होते असं म्हणाले ते दादा. मी करते, करून बघते. कोणाचं तरी हे बघा, कोणाशी तरी आपण बोललं ना तर वैचारिकरित्या ज्ञान मिळते, विचारांची देवाणघेवाण होते. तर त्याच्यामुळे कोणा कोणीतरी आपल्याला बोलायला पाहिजे, म्हणजे बरं वा ब विचार मिळतात आपल्याला, काही माहिती मिळते त्यातून. असं नाही की.